श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. श्रावण महिन्यात अनेक व्रतवैकल्ये केली जातात. प्रत्येक व्रतवैकल्यामागे काही आध्यात्मिक कारणे सांगितली जातात. श्रावण हा शंकराला आवडणारा महिना आहे. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक मंगळवारी मंगळागौरी म्हणजेच अन्नपूर्णा देवीचे पूजन केले जाते. हे पूजन करण्यामागचे नेमके कारण काय आहे हे जाणून घेऊ. समुद्रमंथनाच्या वेळी शंकराने विषप्राशन केले. त्यानंतर त्यांना होणारा दाह कमी करण्यासाठी पार्वतीने त्यांच्यावर दुग्धाभिषेक केला. त्यानंतर विषाचा दाह कमी करण्यासाठी श्रावणात भक्त तुमच्यावर कायम दुग्धाभिषेक करतील असा आशीर्वाद तिने दिला. त्यानंतर भगवान शंकर प्रसन्न झाले आणि दर श्रावणात येणाऱ्या प्रत्येक मंगळवारी विवाहित स्त्रिया मंगळागौरी या नावाने तुझे व्रत करतील. ज्या महिला हे व्रत करतील त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होईल असा वर त्यांनी पार्वतीला दिला. त्यामुळे नवविवाहित स्त्रिया हे व्रत करतात अशी कथा आहे. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आशीर्वाद घेण्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित मुली चांगला नवरा मिळावा म्हणून हे व्रत करतात. एखाद्याच्या वैवाहिक जीवनात काही संकट आले तर तेही माता पार्वतीच्या कृपेने दूर होते. जर भक्तांची अपत्यप्राप्तीची इच्छा असेल तर ते हे व्रत केल्याने त्याचीही मनोकामना पूर्ण होते. आता मंगळागौरीचे पूजन कसे करावे ते पाहू. मंगळवारी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे झाल्यावर व्रताचा संकल्प करावा. देवघरासमोर अन्नपूर्णा देवीची मूर्ती चौरंगावर स्थापन करावी. त्या अगोदर सर्वप्रथम गणपतीचे पूजन, कलश, घंटा, दीपपूजन करून मंगळागौर आणि अन्नपूर्णेच्या मूर्तीवर शिवमंगलगौरीचे आवाहन करावे. यानंतर ओम उमामहेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. नंतर देवीची अंगपूजा करून देवीला विविध पत्री, फुले, फळे, सुपारी, वेलची, लवंग आणि मध व पेटे अर्पण करा. मूर्तीला लाल वस्त्र परिधान करावे. नंतर तांदूळ, पांढरे तेल, जिरे, मुगाची डाळ इत्यादी धान्ये मुठीने अर्पण करावेत. त्यांना धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. काही ठिकाणी देवीला कणकेचे अलंकार वाहण्याची पद्धत आहे. षोडशोपचारे पूजा झाल्यावर सर्व प्रकारच्या संपत्ती प्राप्ती, दीर्घायुष्य, अखंड सौभाग्यप्राप्ती व सर्व मनोकामना पूर्ण होण्याकरिता देवीला 3 अर्धे द्यावेत. यानंतर मंगळागौरीची कहाणी वाचावी. देवीला विविध पक्वानांनी युक्त महानैवेद्य अर्पण करून कणकेच्या 16 दिव्यांनी व काळवातींनी आरती करावी. पूजेनंतर घरच्यांना प्रसाद वाटप करा.
सायंकाळी पुन्हा देवीची आरती करून देवीसमोर पारंपरिक खेळ खेळून जागरण करावे. लग्नानंतर सलग 5 वर्षे मंगळागौरीचे व्रत करण्याची पद्धत आहे. अशा प्रकारे नवविवाहितेच्या वैवाहिक जीवनात प्रेम निर्माण व्हावे, अखंड सौभाग्य आणि सुखसमृद्धी लाभावी म्हणून मंगळागौरीचे व्रत करण्याची प्रथा आहे. लग्नानंतर आईने मुलीला दिलेले सौभाग्य व्रत म्हणून मंगळागौरीला ओळखले जाते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.